मला आत्तापर्यंत जे सर्वे झालेला आहे माझा, आत्तापर्यंत मी जे प्रभागात फिरलेली आहे, तर खूप छान असं पाठिंबा असं मला आहे असं मला सांगायचं आहे. तर मी या क्षेत्रात जे अर्ज दाखल केलेला आहे, तर तर या समाजकार्यात मी गेले बरेच वर्ष मी काम करत आहे. मग ह्या निवडणुकामध्ये मला असं जाणवलं की मीही सुद्धा या अर्ज दाखल करून मी अजून सपोर्ट मला मिळेल त्या कार्यासाठी. आणि असं कधी विषय नव्हता की मी पक्षात येणार, कुठल्याही समाजसेवासाठी मी कुठल्या पक्षात किंवा निवडणूक लढवणार आहे, कारण माझं कार्य हे सतत बारा महिने चालतच असतं. आणि पत्रकार म्हणून ज जेव्हा मी वावरत होते समाजात, तेव्हा मला काही घटकांचे प्रश्न असे जाणवले की त्या प्रश्नांना उत्तर, त्या प्रश्न सोडवण्याची क्षमता माझ्यात आहे. मग त्यासाठी मी हे अप अपक्ष म्हणून आपला अर्ज दिलेला आहे. मला असं म्हणायचं, काही ठिकाणी मला असं वाटलं की लोकांपर्यंत आपण जो जातोय ते काही विकत घेण्याची भावना काहींची असते की मतं विकत घ्यायची असतात, पण मला नाही वाटत लोकं एवढी पण एज्युकेटेड नाही आहेत की त्यांना कळत नाही की आपण पाच वर्ष आपलं त्यांना त्यांच्या हातात देतो, नुसतं विकत घेणं हे मला नाही बरं वाटलं. ह्या ह्या कन्सेप्टपासून मी लांब आहे आणि मला फक्त लोकांची मदत पाहिजे आणि त्या मतांच्या ऐवजी मी पाच वर्ष त्यांना त्यांची सहकार्य त्यांना करणार आहे, एवढंच मी ध्यानीमनी ठेवलेलं आहे आणि ह्या संदेश घेऊन मी बाहेर पडत आहे. जनतेला हेच आवाहन करेल की माझे जे कार्य आहे, मा माझे जे लोकांपर्यंत ॲप्रोच आहे ते त्यांना माहीत आहे की बाबा मी मा कुठेपर्यंत आहे, मी माझं कार्य बऱ्याच लोकांपर्यंत पोचलेलं आहे. तर एवढंच आव्हान राहील की मी मला मत द्या आणि मी तुमचे पाच वर्ष तुम्हाला मी पूर्णपणे सहकार्य करणार आहे. मी आज ह्या क्षेत्रात कल्याण इंग्लिश मीडियमला, अजून बाकीच्या स्कूल्सना माझे पंचवीस वर्ष मी ॲज अ प्रिन्सिपल काम केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने मी युवा पिढी घडवत गेलेली आहे. आज माझी मुलं जे आहेत, जे स्टुडंट आहेत, ते मोठ्या मोठ्या पदावर सक्रिय आहेत आणि त्यांचाही सपोर्ट त्यांनाही त्यांचाही सपोर्ट ह्या सोशल वर्कसाठी मला होत आहे. ॲज अ लायन्स क्लबचे मी दोनदा अध्यक्ष राहून गेलेली आहे. आत्ता सध्याची पोस्ट माझी कॅबिनेट ऑफिसर म्हणून आहे लायन्स क्लबमध्ये. माझ्या अंडर एक पंधरा क्लब यूथसाठी मी काम करत आहे, पंधरा क्लबसाठी. आणि तिथे पण समाजसेवा कार्य करताना मला जे यूथ आहे त्यांच्यासाठी मला बरंच काही करता आलं.
लोकांसाठी, कारण बेस जो आहे तो यूथपासूनच स्टार्ट होतो. तिथं जर आपण संस्कार वगैरे त्यांना चांगले दिले तर आपण पुढची पिढी आपण चांगली घडवू शकतो. मी माझ्या वॉर्डासाठी जे आता सोमवार पेठेतली स्थिती बघितली, घाट बघितला किंवा भिंत सर्व संरक्षण भिंत आहेत, का काही ड्रेनेजचे प्रॉब्लेम्स आहेत, ते सुद्धा पूर्ण कम सोडवण्याचा, ते प्रश्न जे सोडवण्याचे मी प्रयत्न करणार आहे. पार्किंगचं तर खूपच इश्यू आहे, तिथं रस्ते अरुंद आहेत आणि पार्क पार्किंगसाठी जागा नाही आहे, त्याच्यासाठी पण आपण ते काम करणारच आहे. महिलांसाठी एक ग्रुप असा महिलांसाठी उद्योग काही असेल, घरी बसल्या बसल्या जे उद्योग आपण तिथं आणू शकतो, ह्याच्यासाठी पण मी महत्त्वाचं स्टेप उचलणार आहे. आणि ऑलरेडी मी त्यांच्यासोबत राहून हे काम माझं चालूच आहे.